नमस्कार मंडळी, इकडे पाऊस चालू झालेला आहे आणि आज आम्ही कटाच्या आमटीचा बेत केलेला आहे आणि तो पण चुलीवर. बघा कसं पावसाचं वातावरण, किती पाऊस चालू आहे. बघा, काल दुपारपासून मस्त पाऊस येतोय, ढगाळलेलं वातावरण आणि मस्त गरमागरम चुलीवरचं जेवण. आम्ही आज मस्त चुलीवरचं जेवण जेवणार आहोत. कशी कटाची आमटी करतात ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग, पावसाचे दिवस आहेत, आम्ही चूल पेटवण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप प्रयत्नानंतर आमची चूल पेटलेली आहे आणि आता आम्ही कटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य करत आहोत. सगळ्यात पहिले सुकं खोबरं कट करून घेतलं आहे. आता त्याला आम्ही मस्त भाजून घेतो. पहिले आम्ही त्याला खोबऱ्याला असं म्हणजे चुलीमध्येच टाकून हे करणार होतो, भाजणार होतो, पण ही चूल लवकर पेटत नाही आहे, हवा पण सुटली आहे, पाऊस पण येतोय बाहेर. तर मग आम्ही अशा त्याच्या मस्त काप करून घेतले आणि आता आम्ही ह्याला मस्त भाजून घेतो. बघा धुवा कसा येतोय. मस्त आमची चूल पेटलेली आहे. हे बघा, मस्त असं गोल्डन ब्राऊन हे बघा खोबऱ्याचा कलर येऊ द्यायचा आहे. आणि कमेंटमध्ये हे पण सांगा की तुम्ही तुमच्या इकडे कटाच्या आमटीला कसं साहित्य बनवता, काय काय टाकता. हे बघा, ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. हे बघा, मस्त असं भाजून झालंय. आता आपण त्याला काढून घेऊ. आता कांदा मस्त, कांद्याला पण तसंच गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा तांबूस कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे कांदा. हे बघा, तिकडे बघू शकता खोबरं झालंय, धुवा निघतोय. आता आपली मस्त 100% प्युअर गावठी पद्धतीची कटाची आमटी बनणार आहे. तुम्ही पण या आमच्याबरोबर मस्त जेवायला. मस्त आम्ही आता ताजा मसाला बनवून घेणार आहोत, कटाच्या आमटीला लागणार आहे तो. मस्त असा कांदा आपल्याला छान लाल करून घ्यायचा आहे. बघा कसा लाल होतोय कांदा. इकडे चूल मस्त पेटली आहे आता. आणि बाहेरचं वातावरण बघा तुम्ही, मस्त झुमझुम पाऊस येतोय. आता मोबाईलमध्ये दिसत नसेल कारण माझा साधा मोबाईल आहे. बघा आपला कांदा कसा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता थोडासा येऊ द्यायचा, म्हणजे आमटीला असा भारी कलर येतो. बघा, बघा कसे वातावरणामध्ये मस्त फुलं आलेले आहेत छानपैकी. किती मस्त हिरवे झाडं दिसत आहेत हे बघा. किती भारी हिरवं वाटतंय सगळीकडे, हिरवंगार मस्त असं भारी वातावरण आणि त्याच्यावर गरमागरम चुलीवरचं जेवण. लाल झालेला आहे आणि आपण आता कांदा काढून घेतोय. आता ह्याच्यामध्ये आपण मी आत्ता दाखवला होता ना तो आता मसाला माझी मम्मी बनवून घेते. ताजा मसाला बनवते ती. बाहेरच्या मसाल्यापेक्षा घरच्या मसाल्याची चव ही काही औरच असते. मस्त आपली अशी मस्त आता कटाची आमटी होणार आहे. गॅसवरचं तर सगळेच जेवतात, पण चुलीवरचं आजच्या युगामध्ये चुलीवरचं जेवण मिळणं म्हणजे भाग्यच आहे. तर मसाला भाजायला ठेवला आहे, आता याला भाजून घेतो आणि याची पावडर करतो, दाखवते मी तुम्हाला. हे बघा असा मस्त मसाला भाजून होतोय. त्याची पावडर झाल्यावरती मी दाखवते तुम्हाला कलर वगैरे कसा येतो ते. हे बघा अशा पद्धतीने मस्त मसाला भाजून झालाय. तुम्हाला वाटेल का मसाला असा काळा वगैरे झालाय, काळा नाही झालाय तो, इकडचे लोक असाच भाजतात आणि याची टेस्ट पण एवढी छान येते ना, म्हणजे प्रत्येक तुम्ही भाजीलाही टाकू शकता. हे बघा चुलीवर कसा मस्त जाळ लागलाय. तर आम्ही मस्त स्वयंपाक करतो. हे बघा मस्त असा कलर आलाय मसाल्याला. मस्त तेल गरम झालंय आणि त्यात मोहरी टाकलेली आहे. आता आलं लसूणची पेस्ट, तिथं फोडणीचा आवाज येतोय बघा कडकडीत. मस्त आता ह्याला परतून घेतोय आपण. मस्त गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर बटाटे टाकलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मस्त टमॅटो टाकलेले आहेत. वांगे टाकलेले आहे.
मुलांना उत्सुकता लागलेली आहे की आई जेवण कधी बनवणार आणि ते कधी खाणार. त्यांना चुलीवरचं जेवण खूप आवडतं मुलांना. आपल्याला शहरामध्ये असं खायला वगैरे नाही मिळत चुलीवरचं. पोरांची पण खूप इच्छा होती का चुलीवरचं जेवण जेवायचं. आता त्याच्यामध्ये हळदी आणि लाल तिखट घातलेलं आहे. आता मग मस्त मिक्स करून घेणार. मिक्स झाल्यानंतर आपण थोडंसं चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालू. आई आता हातात घाल. छान मस्त. हे बघा, आता त्याच्यामध्ये थोडंसं लाल अजून ॲड केलं आहे मम्मीने, लाल तिखट, थोडीशी हळद. छान मिक्स करून घेते ती आता मस्त. आता मीठ आणि थोडासा मसाला ॲड करून आपण भाजी फिरून घेतोय. हे बघा, मस्त मिक्स झालेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. मुलं बघा कशी वाट बघताय भाजीची. मस्त उकळी फुटलेली आहे बघा, छान भाजी फुटते. बघा कशी मस्त गरमागरम वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अशी भारी. बघा आता आमटीची तयारी चालू आहे आणि मस्त चुलीला जाळ कसा पेटलेला आहे बघा. आणि त्याच्यावर आपण आता पातेलं ठेवलेलं आहे. तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. आमटीला थोडंसं, कटाच्या आमटीला तेल जास्तच हवंय. आमचं असं काही नसतं डाएट वगैरे. मस्त तर्रीदार आमटी बनवणार आहे माझी आई आज. बघा आता याच्यामध्ये लाल तिखट म्हणजे लाल मिरचू घातलेला आहे माझ्या मम्मीनी, माझ्या आईनी. कसा कढीपत्ता टाकलाय बघा आणि मस्त त्याला दरवळतोय स्मेल कसं बघा. फोडणी बघा कशी भारी बसली आहे. बघा कसं मस्त तर्री आलेली आहे त्याच्यावरती. हे बघा कसं कट आलंय बघा. मराठवाड्यातले लोक जरा झणझणीत खातात. आता तुम्हाला जेवढं लागेल तेवढे कटमध्ये तुम्ही पाणी घालू शकता आणि दाखवते तुम्हाला.
कशी मस्त उकळी येते. आपल्याला शहरामध्ये चुलीच्या ह्याचा स्मोक घेऊन आपल्याला जेवण हॉटेलमध्ये मिळतं, पण इकडे आल्यावरती मस्त आपल्याला चुलीवरचं जेवण मिळतं, 100% प्युअर. बघा तुम्ही कशी झाली आहे कटाची आमटी. बघा तर्री कशी भारी आलेली आहे त्याच्यावरती. बघा कशी मस्त गरमागरम भात, आमटीचा बेत.
अर्णव धर, राजीव धर. झाप आहे त्याच्यात.
चला तर मस्त आम्ही जेवायला बसतोय, तुम्ही पण या जेवायला. कसं झालंय ते पण तुम्हाला सांगणार मी. चला तर मग आमचे सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि अशा मस्त निसर्गरम्य वातावरणाचा आम्ही आनंद घेतो. आणि माझा आजचा छोटासा vlog तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.